अलका जोशी, अंबा माता भजनी मंडळ, सुखसागर नगर, कात्रज कोंढवा रोड, पुणे. म्हणू का आता? एक मिनिट. मला नको तुमचा जाच, चालले धरुनी कृष्णाचा हात. सासूबाई मला नको तुमचा जाच, चालले धरुनी कृष्णाचा हात. चालले धरुनी कृष्णाचा हात. माझ्या कृष्णाला काळा म्हणती, माझ्या कृष्णाला काळा म्हणती, रात्रंदिवस निंदा करती, रात्रंदिवस निंदा करती, तरी पण ठसला मनात सासूबाईचा धरुनी कृष्णाचा हात. तरी पण ठसला मनात चालले धरुनी कृष्णाचा हात. वृत्ती याची भारी अवखळ, वृत्ती याची भारी अवखळ, गळ्यात नवरत्नांचा हार, गळ्यात नवरत्नांचा हार, क्षणभर राही नगरात चालले धरुनी कृष्णाचा हात. क्षणभर राही नगरात चालले धरुनी कृष्णाचा हात. सासूबाई मला नको तुमचा जाच, चालले धरुनी कृष्णाचा हात. एका जनार्दनी यशोदा माय, श्रीकृष्णाला शरण जाय. एका जनार्दनी यशोदा माय, श्रीकृष्णाला शरण जाय. त्रिभुवन दावी वदनात चालले धरुनी कृष्णाचा हात. त्रिभुवन दावी वदनात चालले धरुनी कृष्णाचा हात. सासूबाई मला नको तुमचा जाच, चालले धरुनी कृष्णाचा हात. चालले धरुनी कृष्णाचा हात. बघू बरं मला कसं.